यांची कामं जवळून पाहण्याचा योग आला. बरीचशी मित्रमंडळी आहेत त्यामधली, परंतु खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसांमध्ये जाऊन प्रत्येक व्यक्तीला न्याय कसा मिळेल, शासकीय योजनांचा लाभ कसा मिळेल, हे अत्यंत बारकाईनं पाहणं आणि त्या गरजा पूर्ण करणं, प्रत्येकाच्या वेळेला उपयोगी पडणं, प्रत्येक माणसाला मी स्वतःच आमदार आहे असं वाटणं, इतकी मोठी किमया कथोरे साहेबांनी केलेली आहे तालुक्यामध्ये. आणि हा जो सत्कार होतोय, हे पोलीस मंडळी की ज्यांच्यासोबत पोलीस पाटील यांना काम करावं लागतं, एक प्रकारे अत्यंत जोखमीचं, जिकिरीचंच काम आहे. पोलीस पाटील या पदामध्ये आता फार मोठा फरक पडलाय. नाहीतर पूर्वी पोलीस पाटील जर म्हटलं की जुनी तुम्ही मराठी पिक्चर पाहिले असतील, निळू फुले ते पात्र रंगवायचा, गावामधलं सर्वात इरसाल किंवा सर्वात गावच्या विरोध असणारं पात्र असायचं. म्हणजे लोकांना न्याय कमी द्यायचा, लोकांच्यावर अन्याय जास्त करायची ते वस्तू होती. परंतु सध्याच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे काम करणारे पोलीस पाटील निर्माण झाले. शिक्षित, हुशार असलेली मंडळी पोलीस पाटील काम करतायत, पोलिसांशी सहकार्य करतायत. वकील मंडळी सर्वसामान्य माणसाला न्याय कसा मिळवून द्यायचं याच्यासाठी झटतायत. वकील फार मोठं काम करू शकतो. बाबासाहेबांनी स्वतः मोठे वकील होते. या कोकण विभागामध्ये खोतीची प्रथा त्या काळामध्ये होती. ब्रिटिश सरकार असताना या खोतीच्या प्रथेमधून इथला बहुजन समाज होता, कुणबी समाज, इथला आगरी समाज, यांना जवळजवळ वेठबिगार म्हणून राबवलं जात होतं. तर आपल्या वकिलीच्या